कुठली दुश्मनी आहे बाई तुझी जरांगे पाटलांसोबत आणि मराठा समाजासोबत, जी तू वारंवार काढत राहतेस? आता हा विषय आहे, संतोष भैया देशमुखांची हत्या झाली आणि त्या हत्याला व्यवस्थित न्याय मिळत नाही असं धनंजय देशमुखांना वाटलं, म्हणून त्यांनी परवाच्या दिवशी दुपारपासनं मीडियाला सांगितलं होतं, आव्हान दिलं होतं सरकारला की मी मोबाईलच्या टावरवर जाणार आहे आणि तिथं आंदोलन करणार आणि नाही कुणी ह्या गोष्टीची दखल घेतली तर मी आत्महत्या करणार आहे, टावरवरून उडी टाकणार आहे. आणि त्याचं कारणही त्यांनी सांगितलं होतं मीडियावर की त्या लोकांच्या जीवापासून ज्या आरोपीवर व्यवस्थितरित्या केस होत नाही आणि व्यवस्थितरित्या काम पार पडत नाही आणि ह्या कारणामुळं मी आत्महत्या करणार आहे. का तर माझ्या जीवाला धोका आहे, मला भीती वाटते त्या लोकांची की ती लोकं बाहेर आल्यानंतर मला मारू शकतील, मग त्यांच्या हातून मरण्यापेक्षा मी स्वतःच मरतो, ही त्यांनी मीडियावर सांगितलं होतं. मग इथं जरांगे पाटलांचा काय संबंध येतो? तू धडधडीत आरोप लावलेस की जरांगे पाटलांनी धनंजय देशमुखांना भरवलं आणि जरांगे पाटलांमुळंच, आणि अरे जरा नंग्या लाज, अगं तुझी एवढी आग होईली, तुला त्रास वाटायलाय ना की धनंजय देशमुखांनी टावरवर चढून आंदोलन करायलेला. मग हाच विषय मी आदल्या दिवशी सांगितला होता, ज्या वेळेला मी मीडियावर पाहिलं की स्वतः धनंजय देशमुख बोलत होते, त्या वेळेला मी लगेच व्हिडिओ बनवला आणि धनंजय देशमुखांना पण विनंती केली की बाबा तुमच्यावर कुटुंबाची जिम्मेदारी आहे, तुम्ही असं चुकीचं पाऊल, पण तू सरळ सरळ दिसतं बाई, आरोपींना तू सपोर्ट करती आणि बाकीच्या आरोपींचं माहीत नाही, पण तू सपोर्ट कुणाला करती हे सगळ्यांना कळतं. तू कसं राजकारण करती, तू फक्त एकाच त्या पक्षांमधले काही लोक, सगळे म्हणत नाही, काही लोक गुंडगिरी करतात, खंडण्या वसूल करतात, लोकांवर अन्याय करतात आणि त्या लोकांची साईड तू घेत आहेस. कारण त्याच्या आधीचाच तुझा वाल्मिक कराडनं एका महिलेच्या मुलीचा विवाह करून दिला, असं झालं तसं झालं, कौतुकास्पद व्हिडिओ आलेला होता. मग तू त्या काय त्याचं नाव, तो लक्ष्मण हाकेचा व्हिडिओ टाकू शकतीस, कराडनं कशा प्रकारे चांगलं काम केलं हा व्हिडिओ टाक, मान्य आहे केलं असेल चांगलं काम, तो व्हिडिओ टाकू शकतीस. तुला जरांगे पाटील कुठं टॉयलेटला गेला, कुठं जेवायला गेला, कुठं हे सगळं लोक फोन करून सांगतात असं तुझं म्हणणं आहे. मग ज्या दिवशी मीडियावर धनंजय देशमुख बोलले होते की मी आंदोलन करणार आहे, सरकारला जाहीर आव्हान करतो, त्यावेळेला तुझ्या कानात काय गेलं का, तू पाहिलं नाहीस का? किंवा तुला कुणी फोन करून नाही का सांगितलं की धनंजय देशमुख असं असं मीडियावर बोलत आहेत म्हणून?
आणि त्याच दिवशी, ज्या दिवशी धनंजय देशमुखांनी दुपारा आव्हान केलं, दुपारपासून मीडियावर आव्हान करत होती की मी उद्या 10 वाजता आंदोलन टावरवर जाऊन करणार आहे, मग त्याच दिवशी तू संध्याकाळी लाईव्ह आलीस बरं का, लाईव्ह आलीस, पण त्या लाईव्हमध्ये धनंजय देशमुखाचा इतका पण तू उल्लेख नाही केला किंवा त्यांना थोडीशी विनंती पण नाही केली की असं काही करू नका दादा, तुमच्यावर कुटुंबाची जिम्मेदारी आहे. का नाही केली? तू तर समाजसेविका म्हणती स्वतःला. मग जरांगे पाटील दुसऱ्या दिवशी तिथं गेले, जिथं म्हणजे धनंजय देशमुख टावरवर चढले, हात जोडून विनंती करत होते, पोलीस फोर्स सोबतच होतं सगळं असताना हात जोडून विनंती केली, पाया पडतो तुम्ही फक्त खाली या म्हणले. तर तू जरांगे पाटलांवर आरोप काय करती की धनंजय देशमुखांना जरांगे पाटलांनी भडकवलं म्हणून त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे का? धनंजय देशमुखांच्या कुटुंबातला एक व्यक्ती गेलेला आहे आणि त्यांच्या स्वतःच्या पण जीवाला धोका आहे, त्यामुळं ते न्याय मागतात आणि तेवढे हुशार ते आहेत, त्यांना कोणी भडकवायची गरज नाही. तरी पण तू फक्त जरांगे पाटलांना टार्गेट करायचं म्हणून तिथं पण जरांगे पाटलांना नको नको त्या शब्दात शिव्या दिल्यास. मग तुझी जी एवढी तू म्हणजे तुला एवढं जी प्रेमळ अंतकरण आहे तू समाजाला दाखवत होतीस, एवढं फाडफाड बोलत होतीस, खालून वरून फाटस्तोर ओरडत होतीस. मग हीच ओरडण्याचा प्रकार ज्या दिवशी धनंजय देशमुखांनी दुपारपासून मीडियावर सांगत होते त्या दिवशी तू संध्याकाळच्या लाईव्हमध्ये धनंजय देशमुखांविषयी का नाही बोलली की बाबा दादा असं काही करू नका, असं का नाही व्हिडिओ केला? तू स्वतःला समाजसेविका म्हणती ना, तुला महत्त्वाचं वाटलं नाही का? म्हणजे तू वाट बघत होती का त्यांनी काहीतरी करण्याची? म्हणजे जे आरोपी आहेत ते पुन्हा कोण त्यांच्याकडे लक्ष देणार नाही, कारण धनंजय देशमुख आत्ता स्वतःच्या भावाच्या हत्येसाठी झगडत आहेत, समाज त्यांच्या पाठीशी आहे, झगडत आहे. मग एकदा धनंजय देशमुखांनी काही ना काही झालं की मग झालं, कुठं ना कुठं ही स्थगिती मिळत जाती ना. मग तुला हेच पाहिजे, तुला हेच पाहिजे. पण जरांगे पाटलांनी, आणि तुला खूप वाईट वाटलं ना की धनंजय देशमुखांनी जरांगे पाटलांना मिठी मारून रडले वगैरे म्हणून. अगं लाज वाटू दे, एक लेडीज असून तू एवढी निष्ठुर असू शकतीस पैशासाठी? कशासाठी? नाही नाही, मी काय म्हणते, ही जी काही लोक आहेत, चार लोक की हां बरोबर आहे ताई, बरोबर बोलताय, त्या लोकांनी फक्त मला उत्तर द्या, कमेंटमध्ये द्या, चालेल. फक्त एक सांगा, ज्या दिवशी धनंजय देशमुखांनी दुपारा आव्हान केलं होतं सरकारला की मी टावरवर जाऊन उद्या सकाळी 10 वाजता आत्महत्या करणार आहे किंवा आंदोलन करणार आहे आणि माझ्या जीवाला, माझ्या कुटुंबाच्या जीवाला धोका आहे अशा लोकांपासून, त्या दिवशी ह्या बाईनं संध्याकाळी तुम्ही स्वतः बघा लाईव्ह आलेली आहे. मग त्या लाईव्हमध्ये हिला इतकी माहिती नव्हती का? हिला जरांगे पाटलांच्या सगळ्या माहित्या फोन करू करू लोक देतात. मग धनंजय देशमुख हे सोशल मीडियावर बोलत होते ना की मी उद्या आंदोलन करणार आहे म्हणून. मग ह्या बाईनं तो विषय त्या दिवशी संध्याकाळच्या लाईव्हमध्ये का नाही घेतला? म्हणजे ही कुणाला कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करते? हिला खरंच मनातून वाईट वाटायलंय ना, खरंच हिला म्हणजे हमदर्दी वाटली ना, तर मग त्या दिवशी संध्याकाळी त्या दिवशी दुपारपासनं धनंजय देशमुख हे मीडियावर सांगत होते, आव्हान करत होते सरकारला.
त्या दिवशी संध्याकाळच्या लाईव्हमध्ये ह्या बाईनं धनंजय देशमुखाला एखादा विनंतीचा व्हिडिओ म्हणा किंवा एखादी विनंती का नाही केली? हिनं लाईव्ह घेतलं, हा हिनं लाईव्ह नसतं घेतलं तर आपण समजू शकलो असतो कुठल्या तरी कामात असेल, काय असेल. हिला जरांगे पाटलांविषयी बोलायला वेळ भेटला त्या दिवशी लाईव्हमध्ये, मग धनंजय देशमुखांचा विषय का नाही छेडला हिनं? का विनंती नाही केली धनंजय देशमुखांना की बाबा असं नका करू? हिनं दुसरे दिवशी सगळं प्रकरण घडून गेल्याच्या नंतर लाईव्हमध्ये हिनं भुंकायला लागली. आणि तिथं पण जरांगे पाटलांना, अगं तुझी लायकी तरी आहे का गं? आणि तुझ्या पाठीमागं समाज कमेंटमध्ये चार लोक येऊन तुला वा वा केलं म्हणजे तुला चांगलं म्हणतात असं नाही, कारण तिथं चार लोक तुला शिव्या पण घालतात. आणि तू जरांगे पाटलांना लगेच दोषी ठरवायली. लाज वाटू दे जरा, तू काय करते हे सांग ना. का नाही लाईव्हमध्ये विषय छेडला? दुपारा दुपारा धनंजय देशमुखांनी आव्हान केलेलं होतं. आणि तू पोलीस फोर्सला पण मूर्ख आहे पोलीस फोर्स, म्हणजे तू अतिशहाणी, तू स्वतःला समाजसेवक म्हणती, तर ज्या वेळेला धनंजय देशमुखांनी आव्हान केलं त्यावेळेला तू तिथं का नाही हजर झाली? आत्तापर्यंत एकदा तरी संतोष देशमुखांच्या कुटुंबाला भेट द्यायला गेली तू? सगळीकडे फिरती म्हणा ना न्याय देत, मग गेली का तू सांत्वन करायला? जसं वारंवार जरांगे पाटील, तुला वाटतं ना जरांगे पाटील राजकारणामुळे जातात, मग तू समाजसेवक आहे म्हणून जा ना. तू समाजाची सेवा करती म्हणून तुझं कर्तव्य होतं जायचं, नाही गेली. तुला येतच काय? पैशासाठी ह्याची टीका करायची, त्याची टीका करायची, ह्याला शिव्या द्यायच्या ती बी कमरं खालच्या नासक्या तोंडाची. अगं लाज वाटू दे जरा. आणि मी एक समाजाला विनंती करते बाबानू, समजा, हिला समजून घेण्याचा प्रयत्न करा. हिनं मोठ्या आवाजात आणि घाणेरड्या भाषेत बोलली म्हणजे ही खरी आहे ह्याचा अर्थ असा होत नाही. कालच्याच विषयावरून बघा कोण जातीभेद करतं, कोण नाटकं करतं. परत एकदा सांगते, धनंजय देशमुखांनी दुपारा आव्हान केलेलं होतं, ते पण मीडियावर. सगळीकडं मोबाईल आहेत, सगळ्याच्या मोबाईलवर दिसतं. ह्या बाईला माहिती नव्हतं का? बरं ठीक आहे, हिनं मोबाईलवर बघितलं नसेल, हिला वेळ नसेल, पण सगळ्या गोष्टीची त्या जरांगे पाटलांच्या बातम्या सांगतात ना हिला लोक फोन करून करून. मग हिला धनंजय देशमुखांची बातमी सांगितली नव्हती का फोन करून की उद्या धनंजय देशमुख मीडियावर बातमी चालू आहे की धनंजय देशमुख उद्या टावरवर चढून आंदोलन करणार आहेत? हिला सांगितलं नसेल का? जरांगे पाटलाच्याच बातम्या बरं हिला सगळे लोक सांगतात. मग जर हिला ही बातमी कळली असेल तर हिनं त्याच दिवशी संध्याकाळी लाईव्ह घेतलं. त्या लाईव्हमध्ये धनंजय देशमुखांविषयी एक शब्दसुद्धा बोललेली नाही की असं करू नका म्हणून सुद्धा. म्हणजे हिला त्यांचं कुटुंबाचं अंतकरणात कळवळा नाही बरं का. हिला त्या कुटुंबाविषयी आपुलकी नव्हती, अंतकरणात कळवळा नव्हता. हिला फक्त आणि फक्त आरोपींना सपोर्ट करायचा आहे. आरोपीला, आरोपीला, आरोपींना नाही, आरोपीला, एका आरोपीला वाचवायचा प्रयत्न करते, समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करते.
बाकी काहीच नाही. पण दादांनो, आत्ता पण सांगते, सावध व्हा. ही बाई नागिनीपेक्षा विषारी आहे. हिनं समाजात विष पसरवत चाललेली आहे. आणि जरांगे पाटील ही समाजासाठी चांगलं कार्य करत आहेत म्हणून हिनं त्यांचं नाव, आणि तेवढ्यासाठीच नाही, हिनं कुणाकडून तरी खोके घेतलेले आहेत, त्यामुळे ही तिचं कर्तव्य करते. पण आपण काय करायचं हे आपण ठरवा. आपण हिनं जरांगे पाटलांना वेळोवेळी बदनाम करते. मला सांगा, तिथं एकटे जरांगे पाटील गेलते का नाही? सगळा समाज गेलता. मग त्यावेळेसपासून आत्तापर्यंत हिनं फक्त कॅमेऱ्यासमोर येऊन भुकते, समाजाची दिशाभूल करते. का नाही गेली त्या कुटुंबाला भेट द्यायला? मला बाकीचं काही घेणं देणं नाही. हिनं जी वारंवार हे करते आणि दिशाभूल करते आणि परत हिनं आरोप करते आणि काय म्हणते, मर. अगं बाई, तुझी कुणालाच गरज नाही, तुझी कुणालाच गरज नाही. त्यांना मर म्हणून म्हणून नको सांगू. तू अख्ख्या जनतेची वाट लावायलेली आहेस दिशाभूल करून. आणि तू मेलेनं कुणाला दुःख होणार नाही. तू मर, कलंक आहे स्त्री जातीला. तू मर, जरांगे पाटलांना नको सांगू मर म्हणून. जरांगे पाटलांची गरज आहे आणि तू जातीभेद करतीस. लाज वाटू दे ग, एवढा छपरीपणा करायलीस. ठीक आहे ना, तुझं काय जे आहे तर बोल ना. पण जरांगे पाटील इकडं कसे गेले आणि तिकडं कसे? अरे, त्या कुटुंबावर एवढा दुःखाचा डोंगर कोसळलाय आणि तू डायरेक्ट जरांगे पाटील तिथं का गेले? मग तू का नाही गेली? आदल्या दिवशीच्या दुपारपासनं मीडियावर धनंजय देशमुख बोलत होते, मग तू का नाही गेली तिथं आदल्या दिवशी लगेचच? असं नका करू म्हणून सांगायला का नाही पोहोचली तू? जायला पाहिजे होतं ना. तू स्वतःला समाजसेविका म्हणते, समाजसेविकेचा अर्थ कळतो का तुला? डोळेसमोर एखादं व्यक्ती मी तिथं 10 वाजता उद्या जाणार आणि टावरवर आंदोलन करणार म्हणून सांगतं, तर त्याला वाचवण्याचं कर्तव्य तुझं नव्हतं का? तू विचारते ना जरांगे पाटलांना. जरांगे पाटील दुसऱ्या दिवशी तरी जाऊन हातापाया पडले, विनंती केली, तू दुसऱ्या दिवशी तरी पोहोचली का तिथं? किंवा <coughs> गेली नाही विषयच सोड. ज्या दिवशी दुपारपासून धनंजय देशमुख सांगत होते, सरकारला आव्हान करत होते, त्या दिवशी संध्याकाळी तू एक तरी व्हिडिओ सरकारवर टाकायचा की सरकार, उद्या असं व्हायला नाही पाहिजे, उद्या असं व्हायला नाही पाहिजे, तुम्ही आत्ताच्या आत्ता किंवा पोलीस फोर्स आहे, पोलीस फौज आहे, त्यांनी आत्ताच्या आत्ता धनंजय देशमुखांच्या घरी जावा म्हणून. तू संध्याकाळी जे लाईव्ह घेतलं त्याच्यात का नाही बोलली? जरांगे पाटलांची टीका करायला तुला वेळ भेटला त्या दिवशीच्या लाईव्हमध्ये संध्याकाळी, पण तू धनंजय देशमुखांविषयी एवढा शब्द पण नाही बोलली त्या दिवशी. आणि त्याच दिवशी दुपारपासून धनंजय देशमुख बोलत होते, मीडियावर बोलत होते, असं नाही ते झाकरत होतं. आणि तुला तर सगळ्या बातम्या कळतात, हीच बातमी तुला कशी नाही कळली लाईव्हमध्ये बोलायला?
ह्याच्यावरनं कळतं ना तू किती नाटकी आहेस. का नाही बोलली त्या दिवशी आणि मी पब्लिकला विनंती करते, तुम्ही जाऊन बघा तिचं त्या दिवशीचं संध्याकाळचं लाईव्ह आहे का नाही, परवा दिवशीचं संध्याकाळचं. आणि टायटल आहे राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीचं. त्या जयंतीमध्ये त्या टायटल आहे ना, त्या व्हिडिओमध्ये तिनं जरांगे पाटलांवर की ही जातीवंत पाटील नाहीत, पाटील म्हणजे काय ह्या विषयावर बोललेली आहे. <coughs> त्याच दिवशी दुपारा मीडियावर धनंजय देशमुखांनी सरकारला आव्हान केलं की मी उद्या सकाळी 10 वाजता आंदोलन करणार आहे. आणि त्याच दिवशी संध्याकाळी हिनं जरांगे पाटील पाटीलच नाही, पाटील म्हणजे काय, पाटलाला परीक्षा द्यावी लागती, ही तिचं लाईव्ह त्या दिवशी संध्याकाळी झालेलं आहे. मग त्या लाईव्हमध्ये हिनं का नाही, काल हिनं लय असं दाखवत होती जी समाजाला की मला त्रास व्हायला आहे किंवा तिला खूप म्हणजे राग आला असं दाखवत होती ना, असं तर बोलत होती. मग काय वाट बघत होती का ती करण्याची? वा, तू किती नाटकी आहे ना. अगं तू लायकीची नाही जरांगे पाटलांचं नाव सुद्धा घ्यायची. तू काय म्हणली त्या आंदोलनावर कोण मुतणार नाही, तुझ्या तोंडावर येऊन मुतायले लोक, कळलं का? तिथं मुततेल का नाही ही नकोच विचार करू तू. तू तुझं बघ, तुझी काय लायकी आहे.